के के कॉलेजला पण मी टॉपर आहे.
के के पण टॉपर होता तू?
Side by side M P S C U P S सीचा पण स्टडी करायचो.
तर एमसीए मध्ये तू मला चांगला आठवतं की तू आमचा एमसीएचा टॉपर होता पर्यंत
मी जवळपास सत्तर ते ऐंशी गव्हर्नमेंट एक्झाम दिलेले आतापर्यंत तेवढ्या पिरियडमध्ये.
त्या पिरियड मध्ये तेव्हा.
म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये मी ॲज अ सॉफ्टवेअर डेव्हलपर होतो.
हा.
प्रायव्हेट जॉबमध्ये आपल्याला चाळीस पन्नास लाख एक कोटीचा पण पॅकेज मिळेल, पण मग सॅटिस्फॅक्शन नसणार.
हम्म. हम्म.
हा महिना गेला का आपल्याला जॉब सोडायचा आहे. आता केसेसचे डिटेल्स त्याच तारखेला तुम्हाला कळतात संध्याकाळी सहा वाजेच्या नंतर.
हम्म.
चांदवड न्यायालयामध्ये आहे.
चांदवडमध्ये म्हणजे.
गव्हर्नमेंट एक्झाम खरंच कॉम्प्युटर एक्झाम क्रॅक करायची असेल ना, तो तीन महिन्यामध्ये क्रॅक करू शकतो.
नमस्कार मयूर, खूप दिवसानंतर भेटला.
काय ऋषिकेश, खूप दिवसांनी भेटला तू.
तर आपल्याला भेटून माझा अंदाज आता या सात आठ वर्ष झाली, ही दुसरी भेट आहे आपली. लग्नामध्ये आपण पहिल्यांदा भेटलो होतो आकाशच्या आपल्या मित्राच्याच.
हो हो,
आजचा आपला हा चौथा पॉडकास्ट आहे. आपण आता भेटतो आपले मित्र मयूर. तर तर त्यांच्याबद्दल आपण थोडं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
नमस्ते.
तू जेव्हा लहानपणी होता, तू त्या त्या काळात पण हुशार होता की थोडंफार लो लेवलमध्ये होता त्या?
हम्म.
आणि तुझं एज्युकेशन कुठं झालं लहानपणी?
ओके, माझं संपूर्ण एज्युकेशन ऋषिकेश पूर्ण मराठी मीडियममध्ये झालं आहे.
हा का?
आणि ह्या शिक्षणामध्ये माझं एवढं दहावीपर्यंत माझं नव्हतं, म्हणजे एवढा ताळमेळ नव्हता शिक्षणामध्ये.
ओके.
म्हणजे मी एक ॲव्हरेज स्टुडंट म्हणून होतो. म्हणजे माझं पूर्ण BCA कंप्लीट झाले कम्प्युटर फील्डमध्ये.
हां.
त्यावेळेस माझी प्रोग्रामिंगचा एकदम हात पण बसला होता व्यवस्थित. आणि BCA करता करता आहे ना, मी side by side M P S C U P S सीचा पण स्टडी करायचो, लायब्ररीमध्ये पण बसायचो, तर त्याच्यामध्ये बघायचो.
ओके. ओके.
आणि BCA करता करता म्हणजे मी साईड बाय साईड गव्हर्नमेंटची एक्झाम पण द्यायला चालू केल्या.
हम्म.
ओके, एक ट्रायल बेसिस असतो आपल्याला गव्हर्नमेंट एक्झामचं नॉलेज पाहिजे.
हम्म.
ओके, त्या कशा असतात त्या एक्झाम देत गेलो मी जवळपास. ओके, तर असं
ओके. नुसार नंतर आता तू एम सी मध्ये एंट्री घेतली, त्यानंतर आपण दोघं बरोबरच होतो एम सी ला असताना, एम सी कॉलेजमध्ये.
हो, राईट,
तर एम सी मध्ये तू मला चांगला आठवतं की तू आमचा एम सी एचा टॉपर होता त्या काळामध्ये.
हो
दोन हजार अठराची पासिंग आउट बॅच होती आपली एम सी ए.
हो, मी दोन हजार पंधराला BCA pass out झालेलो आहे के के कॉलेजमधून, तिथे पण मी टॉपर होतो. नंतर एम सी एला पण मी दोन हजार अठराला पास आउट झालेलो आहे. आणि एम सी ए पर्यंत माझ्या गव्हर्नमेंटचे एक्झाम खूप सारे देऊन झालेल्या होत्या. मी जवळपास सत्तर ते ऐंशी गव्हर्नमेंट एक्झाम दिलेले आतापर्यंत तेवढ्या पिरियडमध्ये.
तोपर्यंत त्या पिरियडमध्ये तेव्हा
म्हणजे माझं पोस्ट ग्रॅज्युएशन कम्प्लीट होत असतं.
तू एम सी ए जेव्हा कंप्लीट झाला, म्हणजे तू टॉपर राहिला, तर तू एम सी ए टॉपर होण्यासाठी तू स्ट्रॅटेजी कशी होती? म्हणजे आपण म्हणतो त्या पिरियड टॉपरसाठी आम्ही प्रिपरेशन प्रत्येकाचं वेगवेगळ्या प्रकारे राहतं. प्रॅक्टिकली किती प्रिपरेशन होतं और थेरॉटिकली कसं राहायचं त्या काळामध्ये तुझं, म्हणजे कॉलेज लाईफमध्ये?
कसं आहे, आता प्रत्येक स्टडी करायचा एक स्ट्रॅटेजी असते, प्लॅनिंग असते.
हम्म.
नसतं करायचं म्हणून करायचं नसतं. ते एक प्लॅनिंग आहे, आपण किती वाजता उठायचं पासून झोपण्यापर्यंत सगळं प्लॅनिंग राहायचं माझं.
हम्म.
आणि ते सगळं पेपरवरती मी लिहून ठेवायचं का ह्या टायमिंगला आपल्याला हा सब्जेक्ट प्रिपेअर करायचा आहे, त्या टायमिंगला आपल्याला कॉम्प्युटर एक्झामचं प्रिपरेशन करायचं आहे.
एक प्रकारे नोट. हम्म.
आपलं कोडिंग, माझं कोडिंग स्किल एकदम पक्का असल्यामुळे मला म्हणजे एम सी ए काही जास्त हार्ड गेलं नाही.
ओके.
एक्झाम पण द्यायला लागलो, खूप जास्त एक्झाम द्यायला मी एम सी ए मध्येच ट्राय केला, खूप जास्त एक्झाम दिल्या मी. म्हणजे मी एअरफोर्स पासून सगळ्या एक्झाम दिलेल्या आहे, एफ कॅट पण दिलेल्या आहे, I B P S पण दिलेल्या आहे, ओके, नंतर एन I C ची पण एक्झाम दिलेली आहे एस ची.
ओके. सगळ्या एक्झाम देऊन म्हणजे पहिले म्हणजे एक
म्हणजे सिस्टीम ऑफिसर.
ओके.
ओके, अशा मी खूप साऱ्या एक्झाम दिल्या, पण काही ठिकाणी अपयश आलेलं.
प्रकारे.
नंतर मग नुकताच दोन हजार सतराला आपल्याला कसा आपलं इंटर्नशिप असते सहा महिन्याची, मग सहा महिन्याची आपण इंटर्नशिप पण केली चांगल्या कंपनीमध्ये.
हम्म. हो.
विन्झी टेक्नॉलॉजीमध्ये मी ॲज अ सॉफ्टवेअर डेव्हलपर होतो. नंतर मी एक वर्ष कंपनीमध्ये काम पण केलं, एक वर्ष जॉब केलेला आहे.
हा, तिथून पुढे मी एक वर्ष जॉब केलाय तू गव्हर्नमेंट हे म्हणजे आपल्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये
हो हो, मी जॉब केल्यानंतर म्हणजे दोन हजार अठराला मी ज्यावेळेस पासआउट झालो त्यावेळेस मला माझ्या हातामध्ये गव्हर्नमेंट जॉब पण होता.
ना? हा, आता गव्हर्नमेंट जॉबवर तू आलाच आहे, तर मला आता तिथे विचारणंच आहे तुला. तू अं, आता गव्हर्नमेंट जॉबमध्ये क्लर्क म्हणून न्यायालयात आहे, बरोबर?
हो,
तर तुझा अं, म्हणजे अप्रोच कसा होता? म्हणजे एक प्रकारे आपण म्हणतो तू टॉपर होता, I T म्हणजे प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब पण केला तू. आजच्या पिरियडला म्हणजे आजची कंडिशन जर बघितली त्या काळामध्ये तू आरामशीर आत्ताच्या कंडिशनला तीस ते चाळीस लाखाचं पॅकेज इझिली आता बी ग्रास करू शकतो.
घेऊ शकतो घेऊ शकतो.
तर तू गव्हर्नमेंट जॉब का चॉईस केला त्या पिरियडमध्ये?
कसं आहे, प्रायव्हेट जॉबमध्ये थोडेसे रिसेशन पण असतात. ओके, आणि प्रायव्हेट जॉबमध्ये बघायला गेलं तर प्रायव्हेट जॉब आणि गव्हर्नमेंट जॉब जास्त तुम्ही मॉब बघशाल तर गव्हर्नमेंट जॉबकडे जास्त अट्रॅक्शन आहे आत्ताच्या कंडिशनला पण आहे.
हा, आत्ताच्या कंडिशनला तोच आहे.
आणि past fifteen to twenty years तुम्ही हिस्ट्री बघशाल तर गव्हर्नमेंट जॉबकडे जास्त अट्रॅक्शन आहे.
हा.
ओके, मग तुमचं पॅकेज मॅटर करतंय का तुमचं एक मेंटली हॅरेसमेंट असेल ग प्रायव्हेट जॉबमध्ये, किंवा तुम्हाला एक स्टेबल जॉब पण पाहिजे असतो.
हा. हम्म.
ओके, तर मला एक स्टेबल जॉब हवा होता.
ओके.
आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये असं परमनंट नावाची गोष्ट नसते, I T फील्डमध्ये तरी नसते.
हा. ओके, तू प्रिपरेशन कसं केलं गव्हर्नमेंट जॉबसाठी त्या त्या काळात?
त्या काळामध्ये माझं कॉलेजचा टायमिंग राहायचा नऊ ते, आपल्या कॉलेजचा टायमिंग नऊ ते चार राहायचा.
म्हणजे तू म्हणजे कॉलेजच्या पिरियड पासून त्या प्रिपरेशन करत होतो त्याच्यासाठी?
हो हो, नाही, माझ्याकडे अजूनही कम्प्युटर सिस्टीम मध्ये ऋषिकेश रेकॉर्ड आहे तर आहे.
मला वाटलं का तू ऍट the end नाही का मग कॉलेज संपलं मग प्रिपरेशन तुझ्याकडे पूर्ण डिटेल्स पडलेली त्याची.
हा, सत्तर ते ऐंशी एक्झाम माझ्या ॲव्हरेजली गव्हर्नमेंटच्या देऊन झालेल्या आतापर्यंत, सगळ्या प्रकारचे मी एक्झाम दिलेले.
हम्म, म्हणजे तुझ्याकडे मस्त. तर आता जेव्हा गव्हर्नमेंट जॉब लागला, तर जेव्हा फर्स्ट टाइम तुला गव्हर्नमेंट जॉब लागला, म्हणजे ऑफर लेटर आला आपण म्हणतो गव्हर्नमेंट जॉबचं, तेव्हा एक्सपिरियन्स कसा होता त्या पिरियडला?
हम्म, हम्म. त्या दिवशी तर त्या दिवशी तर मी खूप आनंदी झालो. म्हणजे त्या मला वाटतं संध्याकाळी सहा वाजता माझ्या हातामध्ये ऑर्डर पडली, म्हणजे ऑनलाईन पीडीएफ मिळाली मला का, आणि त्याच्यामध्ये मी माझं नाव सर्च करायला लागलं, आपलं सिलेक्शन झालंय की नाही झालंय.
हा.
ज्या दिवशी मी बघितलं का माझं सिलेक्शन झालंय, म्हणजे तो क्षण खूप वेगळा होता.
हा.
का गव्हर्नमेंट जॉब लागणं हा क्षण खूप वेगळा आहे, प्रायव्हेट जॉब लागणं पण एक क्षण वेगळा असतो.
हा, प्रत्येकासाठी एकदम असं आपण म्हणतो तो आणि ऍक्च्युअल गव्हर्नमेंट जॉब पण एक क्षण असा म्हणजे खूप आनंदाचा क्षण.
हा, म्हणजे मी तर म्हणतो आता या मिनिटाला गव्हर्नमेंट जॉब लागणं खूप इझी आहे प्रिपरेशन करून, पण तो टिकवणं खूप अवघड झालेलं आहे आजच्या मिनिटाला.
हं. बरं, आता आपण म्हणतो तू आता क्लर्क म्हणून न्यायालयात आहे, तर त्याच्यामध्ये तू असं काही लोकांना सांगू इच्छितो का जे लोकांना गोष्टी माहिती नाही न्यायालयाबाबतीत, काही वेळेस भीती वाटते, काही गोष्टी अशा म्हणजे ज्या एज्युकेशनली ते अनअवेलेबल अनवेअर आहे त्या गोष्टीसाठी करंटली, म्हणजे त्यांना माहितीच नाही त्या गोष्टी, अशा माहिती असणं गरजेचं आहे त्या गोष्टी, म्हणजे ते यांच्या फायद्याच्या आहे.
अं, बघ ऋषिकेश, आता आमच्याकडे न्यायालय जे आहे ते मला वाटतं आमच्याकडे जे सॉफ्टवेअर आलेलं आहे, सी I S म्हणून एक सॉफ्टवेअर आहे.
हम्म. हम्म.
ओके, तर ते सॉफ्टवेअरमध्ये आमचं डेली जे आपण फायलिंगचे असतात ते सगळं आम्ही याच्यामध्ये मेन्शन करतो त्या सॉफ्टवेअरमध्ये.
हम्म. ओके.
आणि आमची ई कोर्ट सर्व्हिसेस नावाची एक वेबसाईट आहे, ई कोर्ट सर्व्हिसेस नावाचं ॲप्लिकेशन पण आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यावरती तुम्हाला इन्स्टंटली तुमचं केसेसचे डिटेल्स त्याच तारखेला तुम्हाला कळतात संध्याकाळी सहा वाजेच्या नंतर.
हम्म. म्हणजे सॉफ्टवेअर, त्या सॉफ्टवेअर मार
त्या सॉफ्टवेअर म्हणजे आमच्याकडे ट्रान्सपरन्सी खूप आहे, शंभर टक्के ट्रान्सपरन्सी म्हटलं तरी काय अडचण नाही,
म्हणजे लोकांना मॅन्युअली जायची गरज पडत नाही, ते चेक करायचं असं ते.
काहीच आवश्यकता नाही आहे. तुम्ही तुमचा e court services app application open करा, तुमचा केस नंबर टाका, तुम्हाला त्या तारखेला केसमध्ये काय झालं ते तुम्हाला घर बसल्या तुमच्या ॲपवरती किंवा ई कोर्टच्या वेबसाईटवर तुम्हाला दिसू शकतं.
हम्म. म्हणजे
शिपाईचा जॉब मिळणं पण खूप मुश्किल झालेलं आहे, कारण शिपाईचा जॉब मी तर एवढे सारे फॉर्म्स येतात.
हा आत्ताच्या कंडिशनला. हम्म.
आता आमच्याकडे स्वीपरची भरती झाली, स्वीपर म्हणजे साफ करणार आहे, तर त्याच्यामध्ये डॉक्टर आणि इंजिनिअरनी पण फॉर्म भरले होते.
ओके. तिथे डॉक्टर इंजिनियर पोरांनी.
येस येस, त्यांचे पण फॉर्म्स होते. तर माझा एक यंग पिढीला हेच सांगणं आहे का तुम्ही एक चांगलं प्रॉपर प्लॅनिंग करा. पहिलं म्हणजे प्लॅनिंग.
ओके. आणि यंग पिढी आता सध्या आहे आपल्या पिरियड आपल्या पिरियडमध्ये बी लोक म्हणजे फेल्युअर्स होते, म्हणजे आपण म्हणतो वाय डी बसणे, एक दोन सब्जेक्ट बसणे, तर कधी कधी माणूस त्या गोष्टीमुळे डिमोटिवेट होऊन जातो.
राईट,
या कधी कधी आपण म्हणतो तुला आपल्याला जॉब लागणार, तर समज मी बी तो त्या काळात डिमोटिवेशन झालं तर लवकर म्हणजे आपण पास आउट झालो, आपलं एज्युकेशन हाय झालं, नंतर फे आपल्याला लगेच जॉब लागत नाही, तर आपल्याला फेल्युअर सारखं फिलिंग येतं.
हां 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 राईट, हां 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 राईट, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याबद्दल त्या परिस्थितीबद्दल तू काय सांगू शकतो? म्हणजे त्या लोक म्हणजे पिढीने कसं बघितलं पाहिजे, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात ती गोष्ट घडती, पण त्यांना ती सपोर्टिव्ह पाहिजे, म्हणजे आपण एक प्रकारे म्हणतो, त्याबद्दल काय सांगशील?
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे का आता कसं आहे माहिती का, आता यंग पिढी असल्यामुळे एक तर प्लॅनिंग, मी तर पहिली गोष्ट सांगितलीच तुम्हाला का तुम्ही प्लॅनिंगनुसार चाला तुमच्या, बरोबर.
हम्म.
सेकंड थिंग म्हणजे तुम्ही तुमच्या एक तर फॅमिली बॅकग्राऊंड पण खूप मॅटर करतात ऋषिकेश.
ओके.
एक तर काही लोकांची परिस्थिती पण नसते, तर त्यांनी तर मी तर लायब्ररी जॉईन करायला पाहिजे.
हा बरोबर आहे. हम्म.
जे लायब्ररीमध्ये जो अभ्यास होतो ना तो घरी होतच नाही अभ्यास. म्हणजे एटी पर्सेंट लोकांचा हा इश्यू आहे का तुमची घरी चांगला अभ्यास नाही करू शकत तेवढा तुम्ही लायब्ररीमध्ये व्यवस्थित अभ्यास करू.
हा तिथे मोकळी जागा.
आणि वायडी पडण्याचं एकमेव रिझन आहे तुम्ही स्वतःला जबाबदार आहात.
ओके.
एक तुम्ही अभ्यास नाही केला म्हणून तुम्ही वायडी पडलेले आहात, बरोबर.
<laughs>
दुसरी गोष्ट म्हणजे काय, तुम्ही एक तर सोशल मीडियावर टाइमपास करत बसलेले आहात.
ओके.
गव्हर्नमेंट एक्झाम खरंच कॉम्प्युटर एक्झाम क्रॅक करायची असेल ना तो तीन महिन्यामध्ये क्रॅक करू शकतो, तीन महिन्यामध्ये करू शकतो.
तीन महिन्यात करू शकतो, त्याच्यासाठी
ए आय जर यूज केला, ए आयचा जर त्यांनी मदत हा यूज केला, सोशल मीडिया नाही म्हणत मी, हा ए आय ए आयचा वापर करायचा.
प्रॉपर यूज केला. हम्म, हम्म,
मोबाईलमध्ये फक्त ए आयचं सॉफ्टवेअर तुम्ही डाउनलोड करून घ्या, चॅट जीपीटी किंवा जेमिनाय डाउनलोड करून घ्या.
हम्म,
बाकी सगळे ॲप्स अनइन्स्टॉल मारा, व्हॉट्सअप पासून सगळे ॲप्स अनइन्स्टॉल मारा. तुम्हाला जे पुस्तक वाचायचं ते पुस्तक चॅट जीपीटीला अपलोड करा. मी हे कोणाला सांगत नाही मी, पण तुम्हाला मी सांगतो, एक क्लिक होतोय तर ते तुम्ही चॅट जीपीटीला ते पुस्तक अपलोड करा.
हम्म.
मग ते हिस्ट्रीचा असो, जॉग्राफीचा असो, मॅथमॅटिक्सचा असो, कॉम्प्युटर एक्झामचा, ओके, जनरल अवेअरनेसचा असो किंवा मॅथमॅटिक्सचा असो, ओके, ते तुम्ही अपलोड करा.
हा कोणतं पण असो. हम्म.
त्याला त्या पुस्तकामधले क्वेश्चन तुम्ही विचारा, तर तुम्ही तो त्या पुस्तकाला रेफरन्स करून तुमच्या लँग्वेजमध्ये आन्सर तुम्हाला करेल.
हम्म. हम्म. ओके, म्हणजे तुम्हाला समजायला खूप सोपं पडेल त्या पिरियड मध्ये, कोणाकडून समजून घेण्याची गरज नाही तुम्हाला जास्त डीपमध्ये जाऊन.
हो, काहीच गरज नाहीये. आणि त्याला त्याला तुम्ही प्रॉम्प्ट लिहा, कमांड द्या तशी त्याला का please explain me this in easy language in Marathi language,
हम्म.
तो लगेच तुम्हाला प्रॉपर आन्सर प्रिपेअर करून देईल.
म्हणजे टेक्नॉलॉजीचा वापर प्रॉपर वेने झाला पाहिजे तर तुमची म्हणजे आपण इझिली तुम्ही क्रॅक करू शकतो.
आरामात आरामात तीन महिन्यामध्ये तुम्ही एक्झाम क्रॅक केलीच पाहिजे. कारण तुम्हाला मी एक पोर्टल पण वेबसाईट सांगतो, फ्री जॉब अलर्ट नावाची वेबसाईट आहे, त्याच्यावर कंटिन्यू ऑपॉर्च्युनिटी असते तुमची अवेलेबल.
ओके,
असं एकही दिवस नाही का तुमचं ऑपॉर्च्युनिटी अवेलेबल नाही.
तर अ, मयूर, तुझ्याशी बोलून खूपच आनंद वाटला आणि भेटून बी खूप आनंद आला, का आपण खूप दिवसानंतर भेटलो आणि तुझ्याबद्दल जे एक्सपिरियन्स होते तुझ्या लाईफमधले आत्तापर्यंत, स्टार्टिंगपासून, बालपणापासून तर कॉलेज लाईफपासून तर ते प्रोफेशनल लाईफपर्यंत, ते एक खूप मजेदार होते.
राईट.
तुझ्याकडून शिकण्यासारखं बी खूप काही आहे. का बरं तू आम्ही जर आम्ही जसं बघायचो <laughs>
मी अजूनही मी अजूनही ऋषिकेश मी कोडिंग करतो, असं काही नाही की माझं कोडिंग
म्हणजे तू सोडलेलं नाही, का बरं तुझं अजून बी म्हणजे आपण तो शिकण्याची जी अबिलिटी ती अजून बी संपलेली नाही, का बरं तू अजून बी शिकत आहे.
हो शिकत. मी नवीन नवीन टेक्नॉलॉजी मला शिकायची आवड आहे, नवीन नवीन टेक्नॉलॉजी मी शिकतोच आहे अजून.
म्हणजे जर तू कोडिंग सोडली, हा, तू कोडिंग सोडलेली नाही अजूनपर्यंत. का बरं तुझं जरी एज्युकेशन झालं, तू जॉब पण दुसऱ्या ह्याच्यात करतोय, पण तुझं अजून बी ते संपलेलं नाही, तू अजून बी कोडिंग करतोय, म्हणजे ते पण तुझी आवड अजून त्याच्यामध्ये आहे.
आहे.
म्हणजे तू अजून शिकण्याची ॲबिलिटी तुझी कंटिन्यू ठेवलेली, जी एक अ, पुढच्या अ, म्हणजे आपण म्हणतोय जे बघताय त्यांनी केली पाहिजे.
हो.
म्हणजे शिकण्याची ॲबिलिटी कधी स्टॉप नाही केली पाहिजे, आपण कंटिन्यू शिकत राहिलं गेलं पाहिजे पुढे काळामध्ये.
हो.
तर अ, खूप आनंद झाला तुला
तुला ऋषिकेश आठवत पण असेल, आपण लास्ट इयरला सोबत प्रोजेक्ट केलेला आहे.
प्रोजेक्ट केला तर <laughs> मी आम्ही खर मयूरने एक्झामचे मी सांगतो, मीच सांगतो त्या गोष्टीचं.
<laughs> आपण एक एक्झामची वेबसाईट बनवली होती, ऑनलाईन पोर्टल एक्झामची, आणि हा हा
तर मयूरने एक अ, आमच्या एम सी ची लास्ट इयरचा प्रोजेक्ट होता, फर्स्ट इयरलाच होता आम्हाला, म्हणजे लास्ट इयरचा फर्स्ट सेमला होता. तर मयूरने एक एक्झाम एक्झामिनेशन पोर्टल वेबसाईट बनवली होती. ती वेबसाईट अशी होती का म्हणजे आमच्या आम्ही ते मॅन्युअली आमची एक्झाम व्हायच्या कॉलेजमध्ये एम सी एमध्ये, कारण मास्तर आमचे जे सर लोक होते ते प्रिपरेशन करून आम्ही मॅन्युअली आमचे एक अ, हे व्हायचे, ठीक, मग आपण check box multiple choice questions. तर मयूरने त्या काळामध्ये ती वेबसाईट जेव्हा बनवली, ती वेबसाईट आम्ही फर्स्ट टाइम आमच्या सर्व्हरवर टाकली कम्प्युटर लॅबमध्ये, आणि आमचे सगळ्या एक्झाम ऑनलाईन झाल्या. म्हणजे फक्त अं, आमचे जे सर मॅडम होते त्यांना फक्त ते क्वेश्चन्स अपलोड करायचे होते, बाकी काही करायचे नव्हते. क्वेश्चन अँसर अपलोड करून आणि एक- एका एका पीसीवरून जे मेन सर्व्हर होता तिथून वेबसाईट स्टार्ट करायची. ते टायमर होतं, रिस्ट्रिक्शन होता, म्हणजे पोरांना दुसरे ब्राउझर पण वापरता येत नव्हते, एवढे रिस्ट्रिक्शन होते त्या वेबसाईटला सिक्युरिटी म्हटली तर. आणि तिथून रिझल्ट इन्स्टंट मिळायचं, म्हणजे मॅन्युअली चेक करायची गरज पडत नव्हती म्हणजे सर लोकांना.
आणि रिझल्ट इन्स्टंट मिळायचा.
म्हणजे इतकं काम सोपं त्यावेळेस त्यांनी ते इझिली सॉफ्टवेअर मेकिंग करून दिलं होतं त्या काळामध्ये. म्हणजे त्याच्यावरून समजू शकता की मयूर त्या काळामध्ये किती प- म्हणजे I T सेक्टरमध्ये त्या त्या लेवलला पोहोचला होता त्याच काळात, जेव्हा आम्ही बी नव्हतो. म्हणजे मी पण म्हणतो, मी फक्त त्याच्याबरोबर रेफरन्स म्हणून काम करायचो त्या काळामध्ये. त्यांनी जी वेबसाईट बनवली त्याचं पार्शली काम मी केलं होतं त्या काळामध्ये. थोडंसं काही शिकायला भेटलं अजून पण, ज्या गोष्टी मी अजून काही टाळलेल्या आहे त्या गोष्टी मी शिकतोय अजून तुझ्याकडून बी.
येस
तर अं, खूप आनंद झाला मित्रा भेटून.
येस ऋषी.
तर अं, आमच्यासाठी टाइम दिला त्याच्याबद्दल धन्यवाद.